दादा, मला सांगा, आपण आता जे इच्छुक उमेदवार आहे विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्याकडून डाटा स्वीकारत आहे. कधीपासून कधीपर्यंत हा डाटा आपण स्वीकारणार आहे? आणि ते एवढंच पहिलं घेतो, कधीपासून कधीपर्यंत स्वीकारणार?
20 ऑगस्टपर्यंत आपण हे घेणार, कारण 14 ऑगस्टपासून सुरुवात केली, 20 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारसंघातला दोन प्रकारचा डाटा, त्याची वैयक्तिक त्याचा त्यांनी केलेल्या कार्याचा, जो कोणी इच्छुक असेल त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या परत मराठा समाजासह आणि त्या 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 मतदारसंघाचा त्यांचा आढावा, वैयक्तिक त्यांनी केलेल्या कामाचा पण आणि त्या मतदारसंघाचा पण, ही आपण माहिती त्यांच्याकडून घेतो. आणि 20 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या इच्छुक बांधवांनी त्यांचा सगळा आढावा जो काय डाटा असेल तो घेऊन यायचं. हे पहिलं. दुसरं, काही जिल्ह्यात काही अतिउत्साही बांधव उमेदवारी मिळाली म्हणून सोशल मीडियावर टाकतात, त्यांनी ते टाकायचं सगळ्यात अगोदर बंद करावं. उमेदवारी कोणालाही डिक्लेअर केलेली नाही. आणखीन 29 ऑगस्टला समाजाला विचारायचं, निवडणूक लढायची का पाडायचे, उभा करायचे का पाडायचे ठरायचे. उगाच त्या अगोदरच कुणी काय बाशिंग बांधू नका विनाकारण, आणि समाजाचा रोष बी अंगावर घेऊ नका. कारण त्यांनी तुम्ही जे समाजासाठी काम केलंय, तुम्ही जर असं करायला गेलात तर समाज तुमच्यावर नाराज इतका होणार आहे की काही डिक्लेअर नसताना हा का असं वागायला लागला. म्हणजे हातानं कोणत्याच बांधवांनी त्याच्या अंगावर समाजाचा रोष घेऊ नका, कारण मी कोणाला डिक्लेअर केलेली नाही आणि करणार सुद्धा नाही. 29 तारखेला समाजाला विचारल्याशिवाय हे क्लिअर करून टाकलं.
येतील काय शक्यता आहे?
लय मोठा आकडा आहे, ते लय मोठा आकडा होणार आहे 20 पर्यंत. आता एकूण जसे जसे येतोय डाटा तसं तसं आम्ही रजिस्टरवर लिहितोय. ते कन्फर्म आकडा आपल्याला 20ला सांगता येईल, 20 ऑगस्टला, आत्ता नाही सांगता येईल. कारण 20 ऑगस्टपासून 27 ऑगस्टपर्यंत ज्या जाती धर्माचे बांधव आहेत ते त्या आपल्याला काय समीकरण जुळत आहेत त्यासाठी ते दिवस दिलेले आहेत आपण. हे दिवस आतापर्यंत 14 ते 20 ऑगस्ट हे इच्छुकांसाठी दिलेत आपण. आणि 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट कोणत्या कोणत्या जाती धर्माचे बांधव काम करतायत, कोण कोण एकत्र यायचं आहे, समीकरण जुळवायचे, त्यासाठीचा तो तिथून पुढे वेळ दिलेला.
अंदाज सांगा, आतापर्यंत जो आलेला आहे डाटा किती जणांचा आलेला आहे साधारण
साधारण?
500-700 असतील ना, 500-600 असतील. लय गठ्ठा झालाय तो.
सर्व समाजाचे आहेत,
सगळ्या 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 जाती धर्माचे, SC ST सगळे, OBC, Maratha, मुस्लिम सगळेच आहेत. आता आपणच आव्हान केलंय ना, ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी त्यांनी इच्छुकांनी घेऊन या म्हणल्याच्या नंतर ते यायला लागलेत.
हो.
याचा अर्थ डिक्लेअर कोणाला केलेलं नाही आणि करणार सुद्धा नाही आपण.
भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत राजेंद्र म्हस्के बीडचे, ते पंकजाताईंच्या जवळ गेले आहेत. काय राजकीय चर्चा झाली?
नाही नाही, राजकीय नाही, परंतु हे बघा, पक्षात मराठा कोणतेही असो, हा बलाढ्य समाज आहे, सगळ्या पक्षात आहे, इथं कोणी येऊ शकतो. आणि इथं मी पहिल्यापासूनच सांगितलेलं आहे, कोणी पण येऊ शकतो, त्यात काही शंका फिंका असण्याचं काही कारण नाही. प्रत्येकाला आपल्या आपल्या समाजाचं काम करण्याचा अधिकार आहे, त्याला जातीवाद थोडं म्हणलं जातं. प्रत्येकजण येतो, काहींच्या इच्छा पण असतात, कारण इच्छुक असणं हे काय दोष थोडा आहे, इच्छुक असायलाच पाहिजे, पण देणार मात्र एकच आहेत आम्ही, कोणी दिला तर, आणि ते स्वीकारावं लागणार आहे, कोणाला उभा राहता येणार नाही, नसता समाज त्याची लय फजिती करणार.
तर बीड जिल्ह्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला, बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले, त्यांनी मान्य केले. त्याच अनुषंगानं बीड विधानसभेसाठी ते उत्सुक आहेत आणि त्या संदर्भात भेट घ्यायला आले होते.
नाही नाही, चर्चा त्याच्यावरती नाही झाली, परंतु इच्छा कोणाची पण असते, आपण जर आव्हानच केलंय की इच्छुक आहेत त्यांनी यावं, म्हणजे मला लक्षात येणे इच्छुक किती आहेत, कोण द्यायचं आहे, मी 2-3 टप्प्यात काम घेणार आहे. पहिल्यांदा आता इच्छुक घेतले आहेत, त्याच्यानंतर आपण 29 तारखेला ठरणार आहे. समाज जर लढायचं म्हणलं तर लढायचं, नाहीतर पाडायचंय. समाजाला हे काम सांगितलं की ज्याला उभं राहायचं त्याने कागदपत्र सुद्धा काढून ठेवा, वेळेवर जर गडबड झाली तर परत कागदपत्र नाही कुठं नाही काढून ठेवा, वायाला जातील, कुणी एक देणार आपण, बऱ्याच जणांनी काढून ठेवलं तर हरकत नाही, त्यातून एक जणाला आपण ते देणार आहेत उमेदवारी. त्या पद्धतीनं काम चालू. इच्छुक कोणी येऊ शकतो, इच्छुक आला म्हणजे काय, शेवटी उमेदवारी थोडी डिक्लेअर केली. आणि प्रत्येकाचं मत असतं, कोणाची नाराजी असती, कोणाला सहन होत नाही, काय काही ते दिलेले टोमणे काही काहीला सहन होत नाहीत, काही काही स्वतःचा एकदा स्वार्थ भागला की टोमणे मारतात, शेवटी त्यांच्यातला मराठा द्वेष जागा होतो. मग आता जातवान मराठ्याला कसं सहन होत नाही, ते राज्यभराचा विषय सांगतोय ना तुम्ही जोडीत आणि कुंकडे बी काही काहीला खूप सवय असते, ती मोठं व्हायचं पण त्यांचेच कातडे काढायचे, हो, त्यांना परत त्याच्यावर मीठ टाकायचं आणि मजा बघायची, हसायचं, कारण ते हिनवायची सवय असते काय काय एकदा भागलं की असं असतं काय कायचं. त्याच्यामुळे मग काय कायचं जातवानाचे नाही मन रमत, त्यांना वाटतं बरं आहे बाबा आपली समाजाची शक्ती एकवटली, कळपात बरं आहे, कळप सोडल्यावर एकट्याला रानोरानी हिंडायला लागतं, त्यामुळे जाती एक आहे, कळपाच्या बाहेर नको आता म्हणतात मराठा समाज, कळपात माझी आहे. माझी परत एक सरकारला विनंती या माध्यमात की जेव्हा तुम्ही जाणून बुजून मराठ्यांवरती त्रास चालवला जरा तो थांबवा, त्याचं बलिदान केलं त्याला इतका त्रास आहे, त्यांचे पैसे रोखायला सांगायचे तुम्ही सांगायचं आणि ते पैसे रोखून धरायचे, काही मर्दानगी नाही तुमच्या याच्यात, काय मिळणार नाही तुम्हाला. आई बहिणीच्या कंपाळात कुंकू गेलं, छोटे छोटे लेकरं मांडीवर घेऊन जगतेत ते लोक, आणि त्यांना तुम्ही नोकरीचं आम्ही दिले आश्वासन दिलेलं आणि ते 10 लाख रुपये द्यायचे रोखून धरले, काय मिळणार नाही फडणवीस साहेब तुम्हाला ते रोखून धरून. तुम्हाला पहिला मुद्दा तो सांगतो. दुसरा, शिंदे समितीला मुदतवाढ दिली पण शिंदे समिती काम करत नाहीये, हे सुद्धा मराठ्यांचा एक प्रकारचा छेड आहे आणि अपमान. शिंदे समितीला मुदतवाढ दिली कशाला या प्रश्नाचं उत्तर सुद्धा फडणवीस साहेबांना आम्हाला दिलं पाहिजे. दिली कशा? ते जर नोंदी शोधत नसली, त्यांचे अधिकार आमचे रेकॉर्ड सापडत नसले तर मग नेमके अधिकारी करतायत काय आणि तुम्ही मुदत वाढिली कशा? व्हॅलिडिटी होत नाही. विनाकारण नोंदी जर सापडल्या, तिसरा मुद्दा सांगतो आता, नोंदी जरी सापडल्या तरी मार्गदर्शन मागत येत अधिकारी, जातीवादी अधिकारी. नोंद सापडली, वंशावळ जुळली तरी मार्गदर्शन मागत येत. कुणाला मार्गदर्शन मागतो? तुम्हाला आरक्षण घेताना मार्गदर्शन मागितलं होतं का? आमच्या सरकारी नोंदी असून मार्गदर्शन मागितला आणि 6-6 महिने झालं ते लावून तुम्ही थांबून धरल्यात. सगळ्या जिल्ह्यात हे प्रकार सुरू आहेत. आता सध्या प्रमाणपत्र वाटप करणं सुद्धा बंद आहे. मुख्यमंत्र्यांना विनंती करून सांगतो, तुम्ही सगळे आदेश द्या, वाटप करा म्हणून, ते मागं ठेवू नका, कुठलाच मुद्दा मागं ठेवू नका. चौथा मुद्दा सांगतो, SEBC ला 6 महिन्याची मुदत वाढ दिली व्हॅलिडिटीला, तुम्ही EWS पुन्हा लागू करा, तुम्ही ते ऑप्शन ठेवा, जे घ्यायचं ते घे. आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांना 6 महिन्याची व्हॅलिडिटी द्या, बंदपत्र घ्या वाटल्यास त्यांच्याकडून, परंतु 6 महिन्याचे त्यांना व्हॅलिडिटी द्या. छळ मराठ्याचा करू नका, आता तरी थांबवा. फडणवीस साहेब, हे 5-6 जे मुद्दे आहेत ते सोडवा आणि गुन्हे हे सरसकट मागे घ्यायचा शब्द आहे, ते सरसकट मागे घ्या. कारण तुम्ही किती छळ केला मराठी थांबणार नाहीत, आणखीन पेटून उठते. तुम्ही जर आमच्या बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या जीवनाशी खेळत असलात, त्याचा तर जीव गेलाच आणि तुम्ही सरकारनं घेतलाय तो आरक्षण दिलं असतं ती जीव गेला नसता. आणि आता तुम्ही त्यांना मदत करत नाहीयेत, तुम्ही आता त्यांना त्यांचे पैसे रोखून धरले, त्यांच्या नोकऱ्या रोखून धरल्या. ही छळ तुम्ही थांबवा. तुम्ही मराठ्यांचा आणखीन दुसरा जो छळ करताय कुणबी प्रमाणपत्राचा, ते नोंदी सापडल्या असून देत नाहीयेत, ते जरा थांबवा. रेकॉर्ड शोधणं पुरे बंद आहे. आता सरकारला सांगितलं हे तातडीनं करावं. आता मराठा समाजाला सांगतो, बांधवांनो, यांच्या भरोश्यावर बसणं, नोंदी शोधायला सुरुवात ठेवा आपली. तहसीलदारांना रेकॉर्ड शोधायला सांगा, SDM ला रेकॉर्ड शोधायला सांगा, आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये असणारा रेकॉर्ड शोधा. मराठ्यांनी गावागावात शांत बसू नका, मजा बघू नका, पोरांचं वाटोळ होईल. महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांनी जुने रेकॉर्ड शोधा, ग्रामपंचायतला आहेत, पूर्वीचे पोलीस पाटील होते त्यांच्याकडे खूप रेकॉर्ड आहे, तो शोधा. आणि तिसरी बाजू, आपल्या आजोबा पंजोबाकडे लोखंडी पेट्या होत्या पहिले, त्या पेट्यात खूप कागद आहेत, ते जरा चाळायला सुरुवात करा, त्याच्यात नोंदी सापडायला लागल्यात. आणि चौथं की जे रजिस्टर आपण रजिस्टर करायचे होते पहिले, 1 आण्याच्या, 8 आण्याच्या अशा होत्या त्या पूर्वीच्या, 1 रुपयाच्या, 5 रुपयाच्या स्टॅम्पच्या, मग इंग्रज असेल तर इंग्रज, निजाम असेल तर निजाम, त्याच्या अगोदरचे ते जे ते बॉन्ड होते ते पण रजिस्टरवरती सुद्धा ते लिहिलेलं आहे. आणि पाचवा मुद्दा सरकारला सांगायचा राहिलेला, हे सांगितलं समाजाला, गोशवाऱ्यात सुद्धा मराठ्यांच्या नोंदी निघात्यात तर काही अधिकारी घेत नाहीत. जसं की उदाहरणार्थ बीडचा एक अधिकारी आहे की तो जाणून बुजून गोषवाऱ्यात असूनही घेत नाही. त्यांना सक्त आदेश द्या की मराठ्यांच्या नोंदी निघालेल्या आहेत, संख्या जुळती, वंशावळ जुळती, ते घ्या, नसता मराठ्यांना पुन्हा आंदोलन करावं लागणार आहे. निवडणूक तर आहेच, पण आम्ही पुन्हा जर आंदोलन करायला लागलो, तुम्ही जर त्रास दिला असा बलिदान गेलेल्या कुटुंबाला नोंदी शोधायला मिळालेला असून द्यायच्या नाही, तर आम्ही आंदोलन सुद्धा पुन्हा सुरू करू शकतो राज्यभरात. म्हणजे लक्षात ठेवा, मी राज्यभरात पुन्हा इतकं कडक आंदोलन उभा करील की मग तुम्हाला तुमचे लय हाल होती, लक्षात असू द्या. मला समाजाचा झालेला त्रास मी बघवणार नाहीये, कारण तुम्ही बलिदान गेलेल्या कुटुंबाशी फडणवीस साहेब खेळायला लागले दादा. त्यांचे पैसे रोखलेत, नोकऱ्या रोखल्या, त्यांचे जीव गेलेत, आया बहिणीला शेतात सुद्धा कामाला जाताना लेकरं सोडून इतके हाल तुम्ही काय हाल भोगा करायला लागलात आमच्या लोकांचे. नाही नसते ज्या CCTVत पोरं नाहीत, शाळेत जाणारे येणारे पोरं धरले तर मध्ये टाकले त्या केसेसमध्ये आंदोलनात, आमरण उपोषण साखळी उपोषण करणारे पोरं मध्ये टाकले, तुम्ही ते केसेस सुद्धा मागे घ्या आणि त्या नोंदी ज्या निघाल्या ते तातडीनं वाटप करायचे कॅम्प सुरू करा. गावागावात याद्या लावायच्या सांगा, ज्यांच्या नोंदी निघाल्यात ग्रामपंचायतला याद्या लावायला सांगा, आणि पूर्वी जसे कॅम्प घेत होते तसे घ्या. नुसती शिंदे समितीला मुदतवाढ दिली, काम करेना काय होणार, कशाला दिली, फसायला आम्हाला. हे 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 नाही खपून घेणार आहे. मराठ्यांचा रोष पुन्हा वाढू नका, ही सरकारला विनंती.